शहापुरात खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा संवाद दौरा, शिवसैनिकांमध्ये उत्साहाचे वातावरण. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या संदर्भात शिवसेनेचे युवा नेतृत्व संसद रत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या जनसंवाद दौऱ्याचे आयोजन शहापूरमध्ये करण्यात आले होते. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचे बिगुल वाजले आहे आणि गटात आणि गणात आरक्षणाची सोडतही जाहीर झाली आहे. शहापूर तालुक्यातील शिवसेना, महिला आघाडी, युवासेना, शिक्षक सेना आणि अंगीकृत संघटना यांचे प्रमुख पदाधिकारी यांच्याशी आगामी निवडणुकांच्या संदर्भात विचार विनिमय करण्यासाठी प्रत्येक गटामध्ये शिवसेनेची निवडणुकीसंदर्भात कशा प्रकारे तयारी झाली आहे, त्याचबरोबर गटाचे आणि गणाचे उमेदवार यांचीही चाचपणी करण्यात आली. यामध्ये मित्रपक्ष भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यासोबत युती करावी किंवा नाही याबाबतही चर्चा करण्यात आली. शहापूरमधील साईश्री बँक्वेट हॉलमध्ये या जनसंवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शहापूर तालुक्यातील मोठ्या संख्येने शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी गटातील कार्यकर्त्यांशी चर्चा करून सर्व इच्छुक उमेदवार आणि पदाधिकारी यांना आजपासूनच निवडणुकीसाठी कामाला लागा असे आदेश दिले आहेत. कॉन्फरन्स सभेप्रमाणे बैठक व्यवस्था केली होती. त्यामध्ये खासदार श्रीकांत शिंदे यांनी फेस टू फेस प्रत्येक कार्यकर्त्यांशी संवाद साधला. या जनसंवाद मेळाव्यामध्ये शिवसेना नेते प्रकाश पाटील, शिवसेना उपनेते निलेश सांबरे, शिवसेना उपनेते माजी आमदार रुपेशदादा म्हात्रे, विद्यमान आमदार संजय पाटील, आमदार शांताराम मोरे यासह अनेक प्रमुख नेते उपस्थित होते. या संवाद मेळाव्याचे आयोजन जिल्हा प्रमुख मारुती दिरडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे यांच्या उत्तम व्यवस्थापनातून करण्यात आले होते. या जनसंवाद मेळाव्यामध्ये शहापूर तालुका महिला आघाडी तालुका प्रमुख विद्याताई फरडे, युवा सेना तालुका प्रमुख मनोज दळवी, माजी पंचायत समिती सभापती पद्माकर वेखंडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती शरद वेखंडे, बाजार समितीचे संचालक वामन गायकर, शिवसेना सचिव भरत बागराव, संपर्क प्रमुख आकाश सावंत, संपर्क प्रमुख जयवंत तारमळे, समन्वयक सुरेंद्र तेलवणे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख ज्ञानेश्वर तळपाडे सर, वारकरी संप्रदाय पुरुषे पुरुषोत्तम बेरे यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित होते. या जनसंवाद मेळाव्यामध्ये शहापूर तालुक्यातील ठाकरे गटातील व राष्ट्रवादीमधील असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. नारायण भोईर, शहापूर.